महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणास ओळखले जाते? देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांना सध्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाते जुलै दोन हजार पंचवीसपासून. सध्याची स्थिती. पद: मुख्यमंत्रीपद महाराष्ट्राचे. शपथ ग्रहण केली त्यांनी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. पक्ष: त्यांचा पक्ष भारतीय जनता पार्टी. त्यांचा महायुती गट भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस यांचा राजकीय शासकीय गट. आधी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते, पण पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेना शिंदे गट, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस. कालखंड: एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाल तीस जून दोन हजार बावीस ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीस होता. त्यानंतरनं पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपासून माननीय श्री देवेंद्र फडणवीस या पदावर आहेत आणि ते सध्या कार्यरत आहेत. कालखंड मुख्यमंत्रीपदाचा तीस जून दोन हजार बावीस ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एकनाथ शिंदे, पाच डिसेंबर दोन हजार चोवीस आजपर्यंत देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस सध्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्रीपदाची शपथ दुसऱ्यांदा त्यांनी घेतली पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. त्यांची प्रारंभिक माहिती. त्यांचे पूर्ण नाव माननीय श्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. जन्म बावीस जुलै एकोणीसशे सत्तर रोजी. ठिकाण नागपूर, महाराष्ट्र. वडील गंगाधरराव गंगाधरराव फडणवीस एक नामांकित नेता व लेखक. आई सरिता फडणवीस नागपूर महारा महानगरपालिकेत कर्मचारी म्हणून आहेत. त्यांचे कुटुंब आर एस एस विचारसरणीचे होते, त्यामुळे लहानपणापासूनच त्यांच्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस यांचा प्रभाव होता. त्यांचे शिक्षण: शालेय शिक्षण सरस्वती विद्यालय नागपूर, पदवी वाणिज्य नागपूर विद्यापीठ, एल एल बी कायदा पदवी, M B A diploma in business management. राजकीय प्रशिक्षक जर्मनीमध्ये झाले लीडरशिप डेव्हलपमेंट कोर्स. राजकीय सुरुवात त्यांनी कॉलेजमध्ये असतानाच बी ए व्ही पी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद मध्ये काम सुरू केले. वयाच्या बावीसव्या वर्षी ते नागपूर महापालिकेचे सर्वात तरुण नगरसेवक झाले. विधानसभा सदस्य एकोणीसशे नव्याण्णव पहिल्यांदा नागपूर मध्य मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस सलग निवडून येत गेले. मुख्यमंत्री म्हणून कार्यकाल. प्रथम कार्यकाल त्यांनी शपथ एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी घेतली. त्यांचा कार्यकाल दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत. भाजपाच्या नेतृत्वाखालील सरकारचा पहिलाच मुख्यमंत्री जो मुंबईबाहेरून होता, नागपूरहून. मराठा आरक्षण, शेती कर्जमाफी, जलयुक्त शिवार योजना, मेट्रो प्रकल्प यांची सुरुवात त्यांनी केली. मुख्यमंत्रीपदाचा दुसऱ्यांदा कार्यकाल. त्यांनी शपथ पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. सद्यस्थिती दोन हजार पंचवीस कार्यरत आहेत. शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटासोबत युती. महत्त्वाचे कार्य: जलयुक्त शिवार अभियान, महाराष्ट्रातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मेट्रो प्रकल्प मुंबई नागपूर पुणे. ई गव्हर्नन्स, सरकारी सेवांचा डिजिटल वापर. भ्रष्टाचारविरोधी भूमिका. कुटुंब: पत्नीचे नाव अमृता फडणवीस. बँक ऑफ इंडियामध्ये अधिकारी, गायिका आणि सामाजिक कार्यकर्त्या आहेत. मुलगी दिविजा फडणवीस. वैशिष्ट्य सांगायचे झाले तर अत्यंत शिस्तबद्ध, स्वच्छ प्रतिमेचे आणि तांत्रिक दृष्टिकोन असलेले नेते. तरुण मुख्यमंत्री म्हणून उदयास आले. उत्तम संवादक, वक्ता आणि राजकीय रणनीतिकार. Please like, share, comment and subscribe. Thank you.